चालू वर्तमान काळ. ओके, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, चालू वर्तमान काळ. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, चालू वर्तमान काळ काळ कशाला म्हणायचं? तर वाक्यात क्रिया चालू असते. जसं मी शिकवत आहे, तुम्ही शिकत आहात. मी शिकवत आहे, तुम्ही शिकत आहात, ही क्रिया चालू आहे. त्यामुळं चालू वर्तमान काळ म्हणजेच क्रिया चालू असते आणि वर्तमान काळात क्रिया चालू असते. तर पहा, हे झालं. आता वर चालू वर्तमान काळ कसं ओळखायचा? जर आपण मराठीत पाहिलं, जसं मी शिकवत आहे, तुम्ही शिकत आहात. ओके, मी शिकवत आहे म्हणजे शेवटी आहे आलेला आहे. मग इंग्लिशमध्ये हा काळ कसं ओळखायचा? हे झालं मराठीमध्ये. तर इंग्लिशमध्ये काळ कसं ओळखायचा? कर्त्यानंतर एम is R यापैकी एक सहाय्यकारी क्रियापद आलेलं असतं. त्यानंतर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो व शेवटी कर्म आलेले असते. आता याची व्याख्या पहा, डेफिनेशन सुद्धा मी दिलेली आहे. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स कसं ओळखायचा, ओके, याचे डेफिनेशन सुद्धा तुम्हाला दिलेले आहे. पहा, एक मिनिट लक्ष द्या. तर चालू वर्तमान काळाची व्याख्या काय पहा. चालू वर्तमान काळामध्ये कर्त्यानंतर एम, is आणि आर, ओके, यापैकी एक सहाय्यकारी क्रियापद आलेले असते. त्यानंतर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो व शेवटी कर्म आलेले असते. तर पहा, याचा फॉर्म्युला कसा आहे? सब्जेक्ट आहे, subject plus am oblique is oblique are यापैकी एक सहाय्यकारी क्रियापद आहे. त्यानंतर क्रियापदात चौथं रूप आहे, त्यालाच आपण V plus I N G म्हणतो. क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो म्हणजेच व्ही फोर क्रियापदात चौथं रूप येतं आणि शेवटी ऑब्जेक्ट कर्म आलेले असते. तर पहा, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा फॉर्म्युला आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. ओके, तर फॉर्म्युला काय पहा, subject plus am is are plus okay V four किंवा V plus I N G, त्यालाच आपण व्ही फोर म्हणतो, प्लस ऑब्जेक्ट. ओके, आता पहा, तर हे झालं फॉर्म्युला झाला. आपण त्या फॉर्म्युलानुसार एक टेबल तयार केलेला आहे. ओके, त्यानुसार आपण पाहणार आहोत. टेबल पाहता, subject am is are, okay, V plus I N G आणि त्यालाच आपण व्ही फोर म्हणतो प्लस ऑब्जेक्ट. आता त्याच्यानुसार काय केलेलं आपण तयार टेबल तयार केलेला आहे. आता या टेबलचा फायदा काय होणार आहे की आपल्याला कोणत्या सर्वनामासोबत कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरायचं, एक सोपी टेक्निक तुम्हाला मिळणार आहे. आता लक्षात घ्या, आय या सर्वनामासोबत एम हे सहाय्यकारी क्रियापद वापरलं जातं. म्हणजे वाक्य कसं होणार, I am writing a story, I am writing a story हे व्ही फोर आहे. I am writing a story म्हणजे मी एक कथा लिहित आहे. I am writing a story.
त्यानंतर पहा आता we, you, दे हे जे सर्वनाम आहेत हे अनेक वचनी आहेत, प्लुरल आहेत, त्यामुळे यांच्यासोबत आर हे अनेक वचनी सहाय्यकारी क्रियापद वापरलं जातं. ओके, we, you, दे हे काय आहेत? प्लुरल आहेत. आता एक्सेप्शन you singular पण आहे आणि प्लुरल पण आहे, तरी सुद्धा या यांच्यासोबत मात्र आर हेच सहाय्यकारी क्रियापद वापरलं जातं. मग यांची वाक्य कशी होतात पहा, We are writing stories. आता इथं कर्ता अनेक वचनी असल्यामुळे स्टोरीज कर्म आपल्याला अनेक वचनी घ्यावं लागेल. We are writing stories, आम्ही कथा लिहित आहोत. ओके, you singular असेल तर पहा you are writing a story म्हणजे तू एक कथा लिहित आहेस. You plural असेल तर अनेक वचनी कर्म घ्या, You are writing stories, तुम्ही कथा लिहित आहात. त्यानंतर पहा They are writing stories, ते कथा लिहित आहेत, अशी वाक्य तयार होतील. त्यानंतर ओके, ही, शी, इट हे जे सर्वनाम आहेत हे सिंग्युलर आहेत, एकवचनी आहेत, त्यामुळे यांच्यासोबत एकवचनी सहाय्यकारी क्रियापद वापरलं जातं. एकवचनी असल्यामुळे यांच्यासोबत एकवचनी सहाय्यकारी क्रियापद वापरलं जातं. आता बा याची वाक्यरचना कशी करायची पहा आता, He is writing a story येणार. He is writing a story म्हणजे तो एक कथा लिहित आहे. She is writing a story, ती एक कथा लिहित आहे. ओके, आता इटच्या पुढे इज येतं, क्रियापदाला एनजी येतं, मात्र इट हे निर्जीव घटक असल्यामुळे ओके त्यामध्ये म्हणजे इट हे कथा लिहित नाही, कारण का इट निर्जीव घटक आहे ना, ते काय स्टोरी लिहिणार नाही. मात्र it is, इटच्या पुढे इज येतं हे लक्षात ठेवायचं. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीनं या टेबलचा वापर आपल्याला कशासाठी कामाला येतो, तर कोणत्या सर्वनामासोबत कोणतं सहाय्यकारी क्रियापद येतं. आ या सर्वनामासोबत ॲम सहाय्यकारी क्रियापद येतं, we, you, दे सोबत आर येतं आणि ही, शी सोबत काय येतं, इज हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं असतं. त्यानंतर पहा मग आता हे झालं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स कसं ओळखायचं. ओके, त्याचं आपण सूत्र पाहिलं, त्याचं स्ट्रक्चर पाहिलं, त्या टेबलद्वारे आपण त्याचे वाक्य वाक्य कशी तयार होतात ते पाहिलं. मात्र आता त्याचे युजेस आपल्याला माहित असणं गरजेचं आहे, त्याचे फंक्शन्स माहित असणं आपल्याला गरजेचं आहे. ओके, तर पहा विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या. It is used to express an action which is in progress. Okay, while the speaker speaks about it in present time. म्हणजे पहा एखादी क्रिया वर्तमान काळामध्ये चालू आहे हे दर्शवण्यासाठी प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर केला जातो. पहा it is used to express an action. पहा प्रेझेंट प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर कशासाठी केला जातो, To express an action, action क्रिया दर्शवण्यासाठी वापर केला जातो, which is in progress, की जी क्रिया काय आहे? प्रोग्रेस आहे, चालू आहे. कधी? While the speaker speaks about it in present time, म्हणजे वर्तमान काळामध्ये जेव्हा कर्ता त्या क्रियेबद्दल बोलत आहे, ओके, तेव्हा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर केला जातो. आता पहा, एखादी क्रिया वर्तमान काळामध्ये चालू आहे हे दर्शवण्यासाठी प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर केला जातो. आता आपण एक्झाम्पल्स पाहूया. Satish is reading a newspaper. आता या वाक्यामध्ये पहा, सतीश सब्जेक्ट आहे, is helping verb आहे, रीडिंग व्ही फोर आहे, मेन वर्ब आहे आणि अ न्यूज पेपर हे काय आहे? ऑब्जेक्ट आहे. आता लक्ष द्या, Satish is reading a newspaper म्हणजे सतीश एक वर्तमानपत्र वाचत आहे, वर्तमानपत्र वाचत आहे म्हणजेच क्रिया चालू आहे. ओके, क्रिया चालू आहे म्हणजेच चालू वर्तमान काळ. ओके, म्हणजेच आता या वाक्याचा काळ हा प्रेझेंट कंटिन्युअस झाला, पण याचं जर फंक्शन विचारलं तर याचं फंक्शन काय येणार आहे? याचं जर फंक्शन विचारलं तुम्हाला प्रेझेंट कंटिन्युअस फंक्शन काय, तर continuous action, continuous action in the present, म्हणजे वर्तमान काळामध्ये काय चालू आहे? प्रेझेंट म्हणजे कंटिन्युअस ऍक्शन चालू आहे. तर हे दर्शवण्यासाठी म्हणजे वर्तमान काळामध्ये कंटिन्युअस ऍक्शन दर्शवताना प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर केला जातो. Satish is reading a newspaper म्हणजे सतीश एक वर्तमानपत्र वाचत आहे. त्यानंतर सेकंड एक्झाम्पल पहा, I am sending an email. पहा, मी एक ईमेल पाठवत आहे म्हणजे ईमेल पाठवण्याची क्रिया चालू आहे. I subject आहे, ॲम हेल्पिंग वर्ब आहे, सेंडिंग मेन वर्ब आहे, चौथं रूप आहे आणि अन ईमेल हे ऑब्जेक्ट आहे. म्हणजे वाक्य हे चालू वर्तमान काळातलं आहे, क्रिया चालू आहे. I am sending an email म्हणजे मी एक ईमेल पाठवत आहे, ईमेल पाठवण्याची क्रिया चालू आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर थर्ड सेंटेन्स पहा, They are working in the farm. पहा, ते शेतात काम करत आहेत. ओके, म्हणजे त्यांची शेतात काम करण्याची क्रिया चालू आहे. They are working in the farm. पहा, ते शेतात काम करत आहेत म्हणजेच या वाक्यामध्ये दे आलेला आहे, दे सब्जेक्ट आहे, आर हेल्पिंग वर्ब आहे, वर्किंग मेन वर्ब आहे, व्ही फोर आहे आणि इन the farm हे काय आहे? कॉम्प्लिमेंट आहे. हे कॉम्प्लिमेंट आहे, लक्षात राहू द्या, कॉम्प्लिमेंट आहे, इतर शब्द आहेत. तर they are working in the farm, ते शेतात काम करत आहेत. म्हणजेच पहा, कर्त्यानंतर जर ॲम is R यापैकी एक सहाय्यकारी क्रियापद असेल, मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागला असेल तर ते वाक्य हे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचेच असतात, हे लक्षात ठेवायचं.
त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आपण पाहूया. आता पहा, परीक्षेमध्ये क्वेश्चन कसा विचारला जातो पहा. Police dash dash looking for a man with one eyes. पहा, ऍक्च्युअली हे वाक्य तलाठी परीक्षेत आलं होतं. तलाठी परीक्षा, ओके, तलाठी सोलापूर जिल्हा दोन हजार अकराच्या परीक्षेत आलेलं होतं. आणि fill in the blank with correct verb form म्हणलेला आहे, योग्य क्रियापदाचा वापर करा. आता पहा, पर्याय दिलेत is, R, has been आणि नन. ओके, असे चार ऑप्शन्स दिलेले आहेत. आता वाक्याचा अर्थ काढा. Police dash dash looking for a man with one eyes, म्हणजे बघा आता पोलीस एका व्यक्तीचा ओके कटाक्षानं शोध घेत आहे. आता जनरली जेव्हा आपण फिल इन the blank साठी विचारले तर लुकिंग क्रियापदाला आयएनजी आलेलं, म्हणजे त्याच्या अगोदर सहाय्यकारी क्रियापद येतो. मग इज येतं, आर येतं का हॅज बीन येतं? काही यापैकी नाही येत. ओके, बघा तलाठी सोलापूर दोन हजार अकराच्या परीक्षेत आलेलं वाक्य आहे. जनरली आपल्याला काय वाटतं, पोलीस is वाटतं आपल्याला. काय वाटतं? पोलीस is येईल असं आपल्याला वाटतं. पण लक्षात घ्या, वाक्याचा अर्थ काढा. वाक्याचा अर्थ काय होतो? Police dash dash looking for math man with one eyes, म्हणजे पोलीस एका व्यक्तीचा अतिशय कटाक्षानं शोध घेत आहे. आता पोलीस शोध घेत आहेत म्हणजे अनेक पोलीस झाले. ओके, मग अनेक पोलीस झाले म्हणजे की पोलीससाठी सर्वनाम इथं काय आलं? दे, म्हणजे अनेक पोलीस झाले. मग देच्या पुढे इज येतं का? येणार नाही. आर येतं, हॅज येणार आहे का? येणार नाही. म्हणजे उत्तर आलं आर. ओके, दोन number, police are okay looking for a man with one eyes असं उत्तर आलं. कारण का पोलीसच्या पुढे आर काय येतं, तर त्याचं एक महत्वाची टीप आहे, इम्पॉर्टंट टीप आहे, तर ते तुम्ही लिहून ठेवा. कारण का तुम्ही लेक्चर जेव्हा ऐकत असता तेव्हा तुमच्याजवळ नोटबुक असणं गरजेचं आहे, पेन असणं गरजेचं आहे आणि त्या नोट्स तुम्ही लिहिणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, I am P एकदम टीप आहे, नोट आहे, अतिशय I am P आहे, महत्वाचे आहे. काय आहे बघा, जर वाक्यात पोलीस किंवा the police आले असेल तर त्यापुढे नेहमी अनेक वचनीच सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. बघा, जर वाक्यात पोलीस किंवा the police आले असेल तर त्यासोबत नेहमी अनेक वचनीच सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. पोलीसचा अर्थ सुद्धा अनेक पोलीस होतो, द पोलीसचा अर्थ सुद्धा अनेक पोलीस होतो, त्यामुळे त्यापुढे अनेक वचनीच सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. आणि जर वाक्यात बघा, जर वाक्यात पोलीसमॅन किंवा the policeman आले असेल तर त्यापुढे एकवचनीच सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. आता लक्षात घ्या, कारण का पोलीसमॅन म्हणले की एकाच पोलिसाबद्दल आपण बोलायलो, the policeman म्हणले तरी आपण एकाच पोलिसाबद्दल बोलायलो, म्हणजेच त्यापुढे बघा आपण काय करतो मग एकवचनी सहाय्यकारी क्रियापद वापरतो. ओके, आणि फक्त पोलीस किंवा the police असेल तर त्यापुढे मात्र अनेकवचनी सहाय्यकारी क्रियापद वापरलं जातं. म्हणजे या छोट्या गोष्टीवर सुद्धा परीक्षेमध्ये क्वेश्चन विचारला गेलेला आहे. तर पहा, तलाठी सोलापूर दोन हजार अकराच्या परीक्षेमध्ये आलेलं वाक्य आहे. तर हेच वाक्य जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स असतात हेच रिपीट पुन्हा नेक्स्ट एक्झाम मध्ये येत असतात, त्यामुळे ते पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा नेक्स्ट पुढला रूल आहे. सेकंड रूल काय म्हणतो पहा, we can use simple present tense and present continuous tense in the same sentence. बघा, म्हणजे एकाच वाक्यामध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स यांची एकत्रित वाक्य आपण पाहू शकतो. म्हणजे पहा, सिम्पल प्रेझेंट टेन्स सोबत प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आलेला असतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काळाची सुसंगती माहीत असणं गरजेचं आहे. कोणत्या काळासोबत कोणता काळ येतो हे जर आपल्याला माहीत असेल तर आपण प्रश्नांची उत्तरं सहज सोडवू शकतो. त्यामुळे हे खूप महत्वाचं आहे. आता पहा, आता पहा एकाच वाक्यात चालू वर्तमान काळ व साधा वर्तमान काळ यांचा एकत्रित वापर केला जातो. तर पाहूया मग, I usually read the Hindu but today I am reading the Times of India. आता या वाक्यामध्ये पहा, बट काय आलेलं आहे, बट कंजक्शन आलेलं आहे. बटच्या अगोदरचं वाक्य कोणत्या काळातलं आहे पहा, बटच्या अगोदरचं वाक्य कोणत्या काळातलं आहे, I subject आहे युज्युअली, हे वर्तमान काळातलं टाइम एक्सप्रेशन आहे, ऍडवर्ब आहे, पण यालाच आपण टाइम एक्सप्रेशन म्हणतो. ओके, वेळ दर्शवणारा शब्द म्हणतो. रीड व्ही वन आहे. ओके, म्हणजेच वाक्याचा काळ काय झाला, सिम्पल प्रेझेंट टेन्स झाला. कर्त्यानंतर व्ही वन असेल किंवा व्ही फाईव्ह असेल तर वाक्याचा काळ काय असतो, सिम्पल प्रेझेंट टेन्स असतो. बट कंजक्शन आहे. आता इथं द हिंदू हे ऑब्जेक्ट झालं आणि today I am reading, I subject, I am helping verb आहे, रीडिंग व्ही फोर आहे, the times of India हे काय झालं, ऑब्जेक्ट झालं. द बटच्या पुढलं वाक्य कोणत्या काळातलं आहे पहा, तर बटच्या पुढलं वाक्य हे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे, कारण कर्त्यानंतर ॲम आलं, क्रियापदाला I N G प्रत्यय आलेला आहे, म्हणजे चालू वर्तमान काळ आहे. तर लक्षात घ्या, simple present tense, I usually read the Hindu हे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे आणि but today I am reading the Times of India हे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं वाक्य आहे. म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची वाक्य एकत्रित आलेली असतात. आता वाक्याचा अर्थ काय होतो पहा, I usually read the Hindu म्हणजे मी नेहमी हिंदू हे वर्तमानपत्र वाचतो. द हिंदू म्हणजे वर्तमानपत्राचं नाव आहे. बट परंतु टुडे आज, okay, I am reading the Times of India, परंतु आज मी टाइम्स ऑफ इंडिया वाचत आहे. बघा, म्हणजे म्हणजे दररोज मी काय वाचतो, नेहमी मी काय वाचतो, द हिंदू हे वर्तमानपत्र वाचतो, परंतु आज मी टाइम्स ऑफ इंडिया वाचत आहे, म्हणजे वाचण्याची क्रिया चालू आहे. तर सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची वाक्य एकत्रित आलेले आहेत. मग आता बघा, दोन वाक्य जर बट न जोडले असतील आणि ते वाक्य आयडेंटिफाय the sentence साठी विचारलं असेल तर ते वाक्य कंपाऊंड सेंटेन्स असतं, संयुक्त वाक्य असतं, आपण त्याला संयुक्त वाक्य म्हणतो. पहा, जर दोन वाक्य बट न जोडले असतील तर ते वाक्य कशाचे असतात? कंपाऊंड सेंटेन्सची असतात. ओके, त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल पाहूया. आता परीक्षेमध्ये यावर क्वेश्चन कसा विचारला जातो पहा, He usually dash coffee but today he is drinking tea. आता लक्षात घ्या, बटच्या पुढले पुढे कोणता काळ आलेला आहे ते पाहायचं आणि बटच्या अगोदरच्या वाक्यामध्ये रिकामी जागा आहे. म्हणजे पर्याय दिले आहेत ड्रिंक, ड्रँक, ड्रंक आणि ड्रिंक्स असे चार पर्याय दिलेले आहेत. तर आपण काय करायचं, बटच्या पुढल्या वाक्यामध्ये कोणता काळ आलेला आहे? He is drinking tea, म्हणजे चालू वर्तमान काळ आलेला आहे. इकडे बटच्या पुढल्या वाक्यात जर चालू वर्तमान काळ असेल तर बटच्या अगोदरच्या वाक्यामध्ये सिंपल प्रेझेंट टेन्सच असतो, हे लक्षात ठेवायचं. ओके, हे लक्षात ठेवायचं. आणि जर सपोज बटच्या पुढे जर नकार आला असता, बटच्या पुढल्या वाक्यात जर नॉट आला असेल तर बटच्या अगोदरच्या वाक्यात सिंपल प्रेझेंट टेन्सच असतो. आणि बटच्या पुढल्या वाक्यात जर प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स असेल तर बटच्या अगोदरच्या वाक्यामध्ये सिंपल प्रेझेंट टेन्सचाच वापर केला जातो. मग सिंपल प्रेझेंट मध्ये कर्त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप किंवा पाचवं रूप. आता ड्रिंक काय व्ही वन आहे, ड्रँक दुसरं रूप येणार नाही, ड्रंक तिसरं रूप येणार नाही, ड्रिंक्स काय आहे व्ही फाईव्ह आहे, क्रियापदाला एस लागलं की पाचवं रूप असतं. आता कर्ता कोणता? ही आहे, हिच्या पुढे ड्रिंक येतं का ड्रिंक्स येतं? तर हिच्या पुढे क्रियापदाला एस किंवा एस प्रत्यय लागतो, त्यामुळे उत्तर आलं चार नंबर. हे असे ट्रिक्स लक्षात ठेवायचे आहेत. आता बघा, he usually drinks coffee but today he is drinking tea, म्हणजे तो नेहमी तो नेहमी कॉफी पितो परंतु तो आज चहा पित आहे. पहा, तो नेहमी कॉफी पितो मात्र तो आज चहा पित आहे. त्यानंतर पहा third sentence, she always visits temple but today dash to visit church. आता पहा, बटच्या पुढे काय झालं, आता रिकामी जागा दिलेली आहे. मग पहिल्या वाक्याचा काळ बघा काय काय आलेला आहे, पर्याय दिलेले आहेत बघा. Fill in the blank with correct verb form साठी क्वेश्चन विचारला जातो. Was going, is going, will be going आणि हॅज बीन गोईंग असं विचारलेलं आहे. मग बटच्या अगोदरचं वाक्य कोणतं आहे? ऑलवेज विजिट्स, व्ही फाईव्ह आलेला आहे सब्जेक्ट नंतर. ऑलवेज हे ऍडवर्ब आहे, यालाच आपण टाइम एक्सप्रेशन सुद्धा म्हणतो. म्हणजे वाक्याचा काळ सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. मग इकडे सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणलं तिकडे सुद्धा वर्तमान काळच असला पाहिजे. मात्र कोणता वर्तमान काळ? चालू वर्तमान काळ पाहिजे.
कारण सिंपल प्रेझेंट टेन्स सोबत बटच्या पुढे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स येत असतो. प्रेझेंट कंटिन्युअस, आता वॉज गोईंग येणार नाही, भूतकाळ आहे, वर्तमान काळासोबत भूतकाळ येणार नाही. आणि सिंपल प्रेझेंट टेन्स सोबत प्रेझेंट फ्युचर कंटिन्युअस टेन्स येत नसतो. ओके, सिंपल प्रेझेंट सोबत प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स येत नसतो, कारण हॅज बीन गोईंग म्हणलं की प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आहे, येणार नाही. म्हणजेच सिंपल प्रेझेंट टेन्स सोबत प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स येत असल्यामुळे ऑप्शन नंबर दोन is going हे आपलं आन्सर आलं. आता पहा, she always visits temple but today okay she is going to visit church. इथं करता she okay is okay going to visit church, म्हणजे ती नेहमी मंदिराला भेट देते परंतु ती आज चर्चला भेट देणार आहे. ओके, आता तिथं ऍक्च्युली चालू वर्तमान काळातलं वाक्य मात्र फ्युचर ऍक्शन दर्शवलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल पाहूया. आता बघा, don't disturb me I dash dash my homework असं वाक्य आहे. आता हे बघा, हे एस टी आय दोन हजार आठच्या परीक्षेत वाक्य आलं होतं आणि एस टी आयचं वाक्य रिपीट झालेलं आहे तलाठी परीक्षा वर्धा जिल्हा दोन हजार अकरा मध्ये. म्हणजे लक्षात घ्या, असं काही नाही की आपण सरळ सेवेची तयारी करत असाल आणि P S I S T आयचे क्वेश्चन पेपर इंग्लिश कशाला सोडवायचं असं चालत नाही. तर तुमचे पी एस I S T आयचे क्वेश्चन सुद्धा इकडं परीक्षेमध्ये सरळ सेवेला विचारले जातात. ओके, आणि मग आता पहा, पर्याय दिलेला डू आहे, डीड आहे, ॲम डुईंग आहे, will do आहे. तर याचा आन्सर काय येतं ते सांगा मला लवकरात लवकर. बघा काय येतं आन्सर? Don't disturb me, मला डिस्टर्ब करू नकोस. म्हणजेच बघा आता कोणता काळ आला? Don't disturb me, मला डिस्टर्ब करू नकोस, म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स आलेला आहे. आणि या वाक्यामध्ये रिकामी जागा आलेली आहे. पर्यायामध्ये डू आहे, डीड आहे, ॲम डुईंग आहे, will do आहे. आता इथं सिंपल प्रेझेंट टेन्स आहे म्हणल्यावर डीड भूतकाळ येणार नाही. आता वाक्याचा अर्थ काढा, don't disturb me, मला डिस्टर्ब करू नकोस. I dash dash my homework, मी माझा होमवर्क करत आहे. म्हणजे मला डिस्टर्ब करू नकोस, मी माझा होमवर्क करत आहे. करत आहे म्हणजे क्रिया चालू आहे. कारण आपण एखाद्याला मला डिस्टर्ब करू नकोस असं कधी म्हणतो? जर आपली क्रिया चालू असेल तर. म्हणजे आता होमवर्क करण्याची क्रिया चालू आहे म्हणजे डिस्टर्ब करू नकोस, म्हणजेच या ठिकाणी चालू वर्तमान काळ पाहिजे. म्हणजे don't disturb me, I am doing my homework, मी माझा होमवर्क करत आहे. फोन सॉरी. ओके, त्यानंतर पहा, स्टॉप. क्लास. बाकीचं उद्या. स्टॉप करा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पुढील जे काय फंक्शन्स आहेत किंवा रूल्स आहेत प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचे, ते उद्या आपण पाच वाजता भेटूया. धन्यवाद.